राजगर्जना रायगडात धगधगणार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची महाड येथे जाहीर सभा शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता चांदे मैदान शासकीय विश्रामगृहाच्या बाजूला महाड रायगड येथे. सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. निमंत्रक जितेंद्र पाटील, जिल्हाध्यक्ष रायगड जिल्हा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. राज ठाकरेंनी भाजप सरकारच्या जाहिरातींची पोलखोल केल्यानंतर राज्याचे शिक्षण मंत्री विनोद तावडे आणि मनसेचे नेते संदीप देशपांडे यांच्यात जुंपली. राज ठाकरेंची सभा म्हणजे टुरिंग टॉकीज अशी टीका विनोद तावडे यांनी राज ठाकरेंवर केली होती. त्यांच्या या टीकेला मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी प्रत्युत्तर दिले. राज ठाकरे यांनी आपल्या भाषणात दाखवलेली एकतरी माहिती खोटी ठरली तर आपण राजकारण सोडू आणि जर ही माहिती खरी ठरली तर विनोद तावडेंना राजकारण काय महाराष्ट्र देखील सोडायला लावू असा इशारा संदीप देशपांडे यांनी तावडेंना दिलाय.
दोन कोटी रोजगार देणार. आज सकाळी एका विनोदी मंत्र्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. राजसाहेबांना आव्हान देत होते की हरिसालची जी पोलखोल माननीय राजसाहेबांनी केली आहे ती खोटी आहे. मला या भारतीय जनता पक्षाची एक गोष्ट कळत नाही, तुम्ही कोणाला आव्हान देताय आणि कोणाला आव्हान द्यायला सांगताय? तो माणूस तरी नीट निवडा. राजसाहेबांना आव्हान कोण देणार? विनोद तावडे, ज्याला त्या राजनाथ सिंग साहेबांच्या बॉडीगार्डनी धक्के मारून गाडीतनं आकलून दिलं, तो आव्हान देणार आम्हाला. किमान मिनिमम लायकी असलेला माणूस तरी शोधा आम्हाला आव्हान द्यायला. आम्ही क्लिप खोटी दाखवली. माझं विनोद तावडे साहेबांना जाहीर आव्हान आहे, माझ्याबरोबर हरिसालला चला. एक जरी गोष्ट माननीय राजसाहेबांनी सांगितलेली एक जरी गोष्ट गोष्ट खोटं निघाली तर मी राजीनामा द्यायला तयार आहे, मी राजकारणातनं बाहेर जायला तयार आहे. आणि जर खरी निघाली तर विनोद तावडे साहेब राजकारण नाही महाराष्ट्र सोडायला लावू तुम्हाला, हेही तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे.
दरम्यान राज ठाकरे यांच्या राज्यभरातील भाषणांची जोरदार चर्चा आहे. राज ठाकरे आता आपल्या भाषणात आणखी कोणती माहिती पुढे आणणार याची उत्सुकता सर्वसामान्य जनतेसह विरोधकांना भीती देणारी ठरतीये हे मात्र नक्की.
चाळीस जवळपास जवान आमचे शहीद झाले.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.